हॅलो, नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला आणि तुमच्या पूर्ण कुटुंबाला सुख समाधानाचा आरोग्याचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. तर चला आज आहे ना मस्त छोट्याशा व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मी काही गोष्टी किचनमधल्या वस्तू मागवल्या आहे तर त्याच दाखवणार आहे. काय आज मी किचनमध्ये मागवले, पण आत्ता नाही मागवले, हा एक महिन्यापासून त्या वस्तू माझ्याजवळ आलेल्या आहे, पण एवढंच का मला वेळ नाही मिळाला त्या वस्तू तुम्हाला दाखवायला, त्याच्यामुळे त्या राहून गेल्या आहे दाखवायच्या. तर मग म्हटलं वापरायला काढायच्या आधी किंवा ठेवायच्या आधी त्या सर्व काही वस्तू तुम्हाला दाखवूया आणि त्याच्यानंतरच किचनमध्ये वापरू, तर त्या तुम्हाला किचनमध्ये नंतर पण दिसणार आहेतच. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगते का ज्या काही वस्तू मी तुम्हाला दाखवणार आहेत त्या मी स्वतःच्या पैशांनी खरेदी केलेल्या वस्तू आहे. स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे, कारण अजून आपला चॅनल पण लहान आहे, हा तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. तर त्याच्यामुळं मला आवडलं आहे, त्याच्यामुळं मी पैसे देऊन ह्या वस्तू खरेदी केल्या आहे. आता ज्या काही वस्तू मी तुम्हाला दाखवणार आहे त्या काही वस्तू मिशोवरून घेतलेल्या आहेत, काय ॲमेझॉनवरून घेतलेल्या आहे आणि काही फ्लिपकार्टवरून घेतलेल्या आहेत. तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला एखादी वस्तू आवडली तर मला कमेंट करा आणि त्या वस्तूची लिंक आणि जे काही आहे ना ते कोड वगैरे मी सर्व काही तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये पर्सनली सांगेल. तर चला आता मी तुम्हाला दाखवते. आता याच्यातले मी तुम्हाला लहान वस्तूपासून दाखवते काय लहान वस्तू घेतली आहे. मला आवडतात किचनमधल्या सर्वात, म्हणजे घरामधल्या मला सगळ्यात जास्त वस्तू आवडतात, त्याच्यामुळं मी कधी काही घेताना किचनमधली, घरामधली, घर डेकोरची वस्तू म्हणा किंवा किचनची, त्याच्यामुळं मी ते घेते आणि ते मला आवडतं. तर ही एक काचेची बरणी घेतली आहे. ही बरणी घ्यायचं कारण पण मी तुम्हाला सांगते मी का ती एक बरणी घेतली. माझ्या नणंदबाईंनी भाऊबीजला साहेबांना ही बरणी दिली होती, तर ही त्यांनी एक बरणी दिली होती आणि मग मला पूर्ण असं म्हणजे नंतर माझ्या मनात आलं का सेटच तयार करू, तर एक मधली पण याच्यामधली एक बरणी घ्यायची होती मला, पण त्या काही दोन बरण्या मला मिळाल्या नाही. तर त्याच्यामुळं मग सगळ्यात शेवटची ही लहान एक बरणी होती आणि ही एक होती, त्याच्यामुळं मग ही म्हटलं साखरीला करूया आणि ही चहा पावडरसाठी. तर असा मी दोन बरण्यांचा सेट तयार केला आहे. खरं तर याच्यामधली जी 2 नंबरची आहे ती लागत होती, पण ती मला मिळत नव्हती.
आता ह्या दोन्ही पण बरण्या काचेच्या आहेत आणि वरतून आहे ना स्टील आहे. हे बघा, इथं स्टील दिलेलं आहे आणि पूर्ण बरणी काचेची आहे. झाकण पण स्टीलमध्येच पण म्हणजे याला आपण काही स्टील वगैरे पण म्हणू शकत नाही. तर हे बघा, मधली बाजू आहे ना अशी आहे, प्लास्टिक आहे मधून आणि वरतून स्टील आहे. आणि ही बघा, ही कमी साईज काचेमध्ये, वरचं स्टील आहे पण आतल्या बाजूने ना पूर्ण काच आहे. तर मी ह्या दोन बरण्या घेतल्या आहे, म्हणजे एक भाऊबीजची आलेली आणि ही दुसरी मी घेतली, पण खरं अजून एक लागत होती, म्हणजे तीनचा सेट किचनवर छान दिसला असता. ठीक आहे, ती मिळाली नाही एकच, त्याच्यामुळं मग ती राहिली घ्यायची. तर हे बघा, अशा आहेत बरण्या. आता किचनमध्ये चहा पावडर आणि साखरीला करणार आहे. तुम्हाला मी दुसरी वस्तू दाखवते. मी हे पार्सल मला आल्यानंतर आहे ना मी खोलून बघितलं कसं आलंय कसं नाही. कसं 7 दिवसाच्या आत आपल्याला एखादं पार्सलमध्ये काही वस्तू खराब वगैरे असल्या किंवा आपल्याला आवडल्या नाही तर ते आपल्याला रिटर्न करायच्या असतात. त्याच्यामुळे ना पार्सल आल्याबरोबर आहे ना मी खोलून बघितलं आणि खोललं पण नाशिकला गेले, त्याच्यामुळेच ते तुम्हाला दाखवायचं राहिलं. सगळ्यात मेन म्हणजे ह्या वस्तूची पॅकेजिंग इतकी छान आली होती ना का म्हणजे हलणार नाही फुटणार नाही एवढी सुंदर पॅकिंग होती. तर आता मी तुम्हाला दाखवते याच्यामध्ये काय आहे, तुम्हाला तर दिसलंच आहे. हे बघा, एकदम पॅक होऊन आली होती काचेच्या. मी 6 बरण्या मागवल्या आहे. तर ह्या रॅपमध्ये ना एकदम मस्त पॅक वगैरे इथं अशी त्यांनी चिकट टेपनी पण चिटकवलेलं होतं आणि झाकणांना पण आहे ना अशी पिशवी टाकलेली होती. तर हे बघा, काचेच्या 6 बरण्या मागवल्या, पूर्ण काच आहे. इथे प्लास्टिक पण नाही आपण सांगू शकत आणि काच पण नाही, झाकणाला वेगळंच काहीतरी मटेरियल आहे आणि वरच्या बाजूने स्टील आहे. हे बघा, तुम्हाला आवाज येत असेल. तर बरणी पण एकदम नितळ आणि पांढरी शुभ्र आहे. बघा काच किती प्लेन आणि छान काच दिसते. तर 1-1 किलोच्या अशा मी 6 बरण्या मागवल्या आहेत. तर ह्या खास मी काजू बदाम ठेवायला, पिस्ता वगैरे तेच ठेवायला मागवले, काळे खजूर, काळे मनुके वगैरे. तर सर्व प्रकारचे ड्रायफ्रुट्स मी याच्यामध्येच ठेवणार आहे. कारण काय होतं का आमचे साहेब दररोज खातात पण माझे मुलं नाही खाती काजू बदाम वगैरे, तर खास त्यांना दिसावा आणि बरणीतून घेऊन त्यांनी खावा, त्याच्यासाठीच मी ह्या 6 बरण्या मागवलेल्या आहेत. तर खूप छान आहे, 1-1 किलोच्या आहेत 6 बरण्या, एकदम मस्त त्याची पॅकिंग वगैरे होती आणि काच तर खूप छान आहे, मस्त आहे, घासायला पण मस्त आहे, एकदम आपला हात पण मध्ये जाऊ शकतो. आणि आता किचनमधून जरा प्लास्टिक आपल्याला कमीच करायचं आहे, त्याच्यामुळं सावकाश का होईना पण घेताना स्टीलची आणि काचेची वस्तू घ्यायची. ॲल्युमिनियम पण आपल्याला किचनमधून हळूहळू कमी करत न्यायचं, एकदमच कोणती गोष्ट कमी होत नाही, पण हळूहळू शक्यतो आपल्याला एखादी वस्तू घ्यायची आहे तर ती प्लास्टिकच्या ऐवजी स्टीलची घ्यायची, काचेची घ्यायची. पण असं प्लास्टिक आणि ॲल्युमिनियम घ्यायचं नाही आता किचनमध्ये. तर बघा, खूप छान बरणी आहे. आतल्या बाजूला प्लास्टिक आहे, जे आपण झाकण पॅकिंग करू ना तर इथं प्लास्टिक आहे. आणि अशी आहे 6 काचेच्या बरण्यांचा सेट. 12 नोव्हेंबरला माझा बड्डे होता आणि 15 नोव्हेंबरला ही वस्तू पोहोचली. तर खूप छान वस्तू आहे. तर याला तुम्ही ना माझा बड्डे गिफ्ट पण म्हणू शकता. हे साहेबांनीच माझ्यासाठी मागवलेलं आहे. साहेबांना माहिती आहे घरामधल्या वस्तू मला कोणतीही असो खूप आवडते, त्याच्यामुळे ना हे त्यांनीच मला बड्डे गिफ्ट दिलेलं आहे. पण ते काही तुम्हाला दाखवायचा योगच नाही आलेला. तर ही उरली आहे, खूप छान आहे. तर पूर्ण सेटअप आहे त्याचा, खूप वस्तू आहे तिच्यामध्ये. असं दिवाळीला वगैरे घर डेकोरेट करायला. आता ह्या वस्तूचे ना, ही उरली आहे ना, हिचं तुम्हाला एक एक पार्ट मी दाखवते आणि नंतरून जोडून दाखवेल. खूप छान आहे. म्हणजे आपल्याला एखादा कोपरा वगैरे डेकोरेशन करायला दिवाळीच्या वेळेस किंवा हळदी कुंकू आता जानेवारी महिन्यात येणार आहे तेव्हा, किंवा काही कार्यक्रम सण वगैरे असला ना तर ही वस्तू आहे ना आपल्या घरामध्ये चार चांद लावेल, एवढी छान वस्तू आहे. तर आता त्याचे ना एक एक मी तुम्हाला दाखवते काय आहे. हे बघा, सर्वात मोठी उरली आहे आणि हे पितळ वगैरे नाही आहे, पितळ नाही आपण याला म्हणू शकत. याला आहे ना तुम्ही कलर पण देऊ शकता, पितळ नाही आहे. तर खूप छान वस्तू आहे. माझ्याकडे ना 16 दिव्यांची उरली आहे, तर ती पण पितळ नाही आहे, तिला पण कलर देता येतो. माझ्याकडे 16 दिव्यांची एक उरली आहे, तर तिला पण आहे ना कलर दिलाय मी आत्ता दिवाळीमध्ये ना स्प्रे कलर दिलाय. तसंच याला पण स्प्रे कलर तुम्ही देऊ शकता गोल्डन कलरचा. आणि माझ्याकडे एक उरली आहे ती पंचधातूची आहे, ती प्युअर पंचधातूची, त्याच्यामुळे तिला कलर वगैरे नाही. तर हे पितळ नाही आहे, तर याला तुम्ही कलर देऊ शकता, कोणता तरी धातू आहे. हे बघा, ही एक आहे, ही सर्वात मोठी आहे. खूप दिवसापासून राहिलं होतं तुम्हाला दाखवायचं आणि मी दाखवलं नव्हतं, त्याच्यामुळे ठेवून पण दिलेली नव्हती ही वस्तू, वरतीच होती बॉक्समध्ये. हे बघा, त्याच्यानंतर ही 2 नंबरची आहे. इथं नट बोलट त्याला लावायचा असतो, नट लावायचा आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवील कशी जॉईन करायची वगैरे. आणि ही 3 नंबरची आहे. हे बघा, ही 3 नंबरची आहे, याला पण आहे. हे 3 पाईप आहे. आणि कोणत्याही एक एक गोष्टीनाच वस्तू साचते एकदम, तर आपण काही घेऊ शकत नाही, त्याच्यामुळं थोडं थोडं करून जेव्हा काही घ्यायचं असेल तर असं थोडं थोडं करून घेऊ शकतो. कोणतीही गोष्ट एकदमच होत नाही. तर असं म्हणतात थेंबे थेंबे तळे साचो, तसं आपल्याला हे हळूहळू सगळ्या वस्तू आपल्या घरामध्ये घ्यायच्या आहे, म्हणजे सणावाराला वगैरे लावायला खूप छान. हे बघा, हे खालचे पार्ट आहे, खराब झाले ना तर तुम्ही कलर देऊ शकता याला. हे बघा, असे मी तुम्हाला जोडून दाखवते, फक्त आता ते पार्ट दाखवते कसे आहेत ते.
आता तुम्हाला मी ह्या वस्तू जोडून दाखवते. हे बघा, इथं आहे ना असं एक हा इथं नट दिलेला आहे आणि त्याला ना हा आपल्याला असा जोडायचा आहे. हे बघा असा, हे बघा ही दुसरी. आता मी वरच्यावर पॅकिंग करते. जेव्हा आपल्याला लागेल ना त्यावेळेस व्यवस्थित पॅकिंग करून घ्यायची. त्याच्यात तुम्ही पाणी ठेवून आणि फुलं वगैरे ठेवले ना का खूप छान दिसेल सजवायला. याला पण आहे ना असं जोडून घ्यायचं आहे. हे लहान मोठे स्टँड आहे एका खाली एक ठेवायला. आणि ही वस्तू पण येताना ना एकदम व्यवस्थित पॅकिंग होऊन आली होती. एकदम छान सर्व काही पिशव्यांमध्ये, प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये ही वस्तू आलेली आहे. त्याच्यामुळे ती पण काही खराब वगैरे झालेली नव्हती. येऊपर्यंत एकदमच छान वस्तू होती. हे बघा, असे हे पाईप आहे आणि याच्यामध्ये ठेवायचे. आता बघा, याचा आहे ना थोडासा कलर गेलेला आहे, पण स्प्रे कलर दिला ना का एकदम व्यवस्थित होऊन जाईल, त्याच्यामुळे काही गरज नाही आहे म्हणजे असं हे करण्याचं. आणि हे बघा, सर्वात मोठं स्टँड हे 2 नंबरचं, हे 3 नंबरचं, ही मोठी उरली, ही 2 नंबरची उरली आणि ही 3 नंबरची. तर हे छोट्या छोट्या वाट्या आहेत, तर तुम्ही अशा खाली ठेवून पण डेकोरेशन करू शकता, त्याच्यात कॅन्डल वगैरे असे लावू शकता, किंवा तुम्हाला वाटलं तर ह्या कॅन्डलमध्ये इथं पाणी वगैरे टाकून, फुलं टाकून त्याच्यावरती ठेवून आणि त्याच्यात पण एखादी कॅन्डल लावू शकता, किंवा हे मोठे याच्यामध्ये पण उरलीमध्ये तुम्ही लावू शकतात. हे बघा, असं तुम्ही ठेवू शकतात. तर खूप छान एखादा कोपरा वगैरे सजवायला फुलं वगैरे टाकून पाणी कॅन्डल ठेवून आहे ना खूप मस्त घरातला एखादा कोपरा, काही कार्यक्रम पूजाला वगैरे तुम्ही छान असं ठेवू शकता. तर मला ना अशा गोष्टींची खूप आवड आहे, त्याच्यामुळेच मी अशा गोष्टी घेते. तर बघा कशी वाटली नक्कीच सांगा कमेंटमध्ये. हे व्यवस्थित पॅक करायचं. आता मी सहज तुम्हाला दाखवायच्यासाठी लूज ठेवलंय. आता सर्वात ह्या वस्तूंपेक्षा पण मी मेन वस्तू तुम्हाला दाखवणार आहे का ती सगळ्यांना आपल्याला एकदम उपयोगात येणारी वस्तू आहे. तर ह्या फिल्टर घेतलेला आहे. बघा, आता माझ्या इथं बोरचं पाणी आहे, तर बोरचं पाण्यामध्ये ना क्षार खूप असतात, त्याच्याने ना काय होतं केस पण गळतात, आपल्या शरीराला त्वचाला पण ते पाणी एवढं काही चांगलं नसतं. आपली वस्तू म्हणजे फरची वगैरे किंवा नळ वगैरे ते सुद्धा बोरच्या पाण्याने खराब होतात. त्याच्यामुळे ना बोरच्या पाण्यामध्ये क्षार असल्यामुळे ना केस तर खूपच गळतात आणि आता थंडी आहे ना, थंडीमध्ये तर खूपच केस गळतात. तर हा फिल्टर घेतला आहे.
हे बघा, आता हा फिल्टर मी तुम्हाला जवळून दाखवते का त्याच्यावर त्यांनी लिहिलेलं आहे केस गळणे थांबतं, त्वचेसाठी आपल्याला ते पाणी चांगलं आहे आणि जंतू आहे ना ते पण मारतं. आणि आता इकडचा भाग तुम्हाला मी दाखवते बघा, 4 लेअरमध्ये स्वच्छ होऊन हे पाणी आपल्याला पोहोचतं. म्हणजे आपलं पिण्याच्या पाण्याचा फिल्टर कसा असतो, केंट म्हणा, ॲक्वा वगैरे जे काय असतं ते कसं आपल्याला शुद्ध पाणी आपल्यापर्यंत पोहोचतं आणि त्यानंतर आपण ते पाणी पितो. तसंच हा फिल्टरने पण काम केलेलं आहे का एकदम शुद्ध पाणी होऊन आणि आपल्यापर्यंत ते पाणी पोहोचतं. आता मी तुम्हाला मी लावलेला फिल्टर आहे ना तो दाखवणार आहे, पण तुम्हाला याच्यामध्ये पोस्टर वगैरे आहे ते दाखवते. तर बघा, तुम्ही हा आपल्या हँड शॉवरला लावू शकता, मिक्सर कॉकला पण लावू शकता, शॉवरला लावू शकता किंवा एखादा सुट्टा नळ असला ना तर त्याला पण लावू शकता. तर मी माझ्या इथं मिक्सर कॉकला लावलेला आहे आणि 5 वर्षाची त्याची वॉरंटी पण दिलेली आहे. तर बघा, असंच आहे माझा पण मी लावलेला. तिथे वॉरंटीसाठी ना त्यांनी सर्व काही त्यांची माहिती वगैरे दिलेली आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते याच्यामध्ये काय वस्तू आहेत. मी तो फिल्टर नळाला लावला आहे, तर त्याच्यामध्ये ना असं काही हे सामान दिलेलं आहे, तर याची गरज नाही आहे, त्याच्यामुळे ते मी ठेवून दिलं आहे व्यवस्थित. सगळ्यात मेन म्हणजे त्यांनी हा पाना दिलेला आहे आपल्याला तो नळ सॉरी तो फिल्टर काढण्यासाठी किंवा लावण्यासाठी. तर हा पाना आहे, आता याची सध्या गरज नाही, त्याच्यामुळे हा ठेवून दिलेला आहे. इथे टेप दिलेला आहे, आता हे ठेवून देते मी. हे बघा, असं रबर वगैरे हे त्यांनी दिलेलेच आहेत, त्याची गरज नाही आहे. हे बॉक्समध्येच मी हे वॉरंटी कार्ड पण ठेवून दिलेलं आहे. ते 5 वर्षाची वॉरंटी असल्यामुळे व्यवस्थित ठेवायचं आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे हे पुस्तक त्यांनी दिलेलं आहे, तुम्हाला नळाला लावताना हा फिल्टर कसा लावायचा आहे, त्याचा वापर कसा करायचा आहे ते सगळं काही. तर माझे जर केस गळायचे थांबले ना तर मी तुम्हाला 2-1 महिन्यांनी सांगेल का नक्की तो फिल्टर कसा आहे ते. तर हे पण त्यांनी दिलेले आहेत. कसं तुम्हाला ॲडजस्ट करून लावायला, मिक्सर कॉकला लावायचा असेल तर किंवा हँड शॉवरला किंवा सुट्टे कॉकला लावायचा असेल तर हे बघा असं आहे. तर याची मला काही गरज नाही आहे, त्याच्यामुळे हे पण मी ठेवून दिलेले आहे. मी तुम्हाला दाखवते, मी लावला आहे माझ्या मिक्सर कॉकला कसा आहे तो फिल्टर, आपण बघूया. हे बघा, मी मिक्सर कॉकला लावलेला आहे आणि ह्याच नळाने मग आम्ही गरम पण पाणी घेतो आणि थंड पण पाणी घेतो, तर त्याच्यामुळं केस वगैरे गळण्याचं थांबू शकतं. आता बघूया कसं आहे काय. तर असं तर खूप छान आहे आणि मला तर म्हणजे चांगलं वाटलंय. तर बघूया, असं आम्ही मिक्सर कॉकला लावून दिलं आहे. तर हा होता आजचा छोटासा पण एकदम मस्त व्हिडिओ, मला आवडण्यासारखा व्हिडिओ होता. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपले व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. तर चला व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.